नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे फक्त bailgada Premi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओत एकूण चार गाई बघणार आहे. या चारही गाई या विशाल काळबांडे यांच्या असून यांना या गाई विकायच्या मित्रांनो. तर मित्रांनो, आपण समोर जी गाय बघत आहे या गायीला सध्या दहा लिटर दूध चालू असून या गायीसोबत आपल्याला कालवडसुद्धा मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला जर ही गाय आवडली असेल व व ही गाय घ्यायची असेल तर तुम्ही या व्हिडिओ दिलेल्या मोबाईल नंबरवर संपर्क साधून तुम्ही या गायीचा सौदा करू शकता मित्रांनो. त्यानंतर या गायीला सध्या दहा लिटर दूध चालू असून या गायीसोबत सुद्धा तुम्हाला कालवड मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, विशाल काळबांडे यांच्याकडे आपल्याला कमी दरात अतिशय चांगल्या चांगल्या गाय मिळणार आहे. ही गाय सुद्धा तुम्ही बघू शकता मित्रांनो, अतिशय चांगली गाय आपल्याला कमी दरात मिळणार आहे व या गायीसोबत आपल्याला कालवडसुद्धा मिळणार आहे मित्रांनो. त्यानंतरच्या या गायीला सध्या आठ लिटर दूध सुरू आहे असे यांचे म्हणणे आहे मित्रांनो. आणि अतिशय कमी दरात तुम्हाला ही गाय मिळणार आहे. आणि त्यानंतर ही गाय बघा, या गायला सध्या आठ ते दहा लिटर दूध चालू असून या गायला त्यांचे असे म्हणणे आहे, या गायला जर चांगली खुराक लावली तर ही गाय अजूनसुद्धा चांगली दूध देऊ शकते. त्यामुळे तुम्हाला या इतर गायांपैकी कोणतीही गाय आवडली असेल तर तुम्ही या व्हिडिओ दिलेल्या मोबाईल नंबरवर संपर्क साधून तुम्ही या गायांविषयी अधिक माहिती मिळू शकता व गायांची खरेदीसुद्धा करू शकता मित्रांनो. त्यानंतर ही गाय, या गायला किमान दहा ते बारा दिवस बाकी आहे असे त्यांचे म्हणणे आहे मित्रांनो. आणि तुम्हाला जर अशी गाय हवी असेल तर लवकरात लवकर संपर्क साधा आणि आणि या गायीविषयी इतर माहिती मिळून तुम्ही या गायचा सौदा करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, असेच नवनवीन गायींचे व बैलांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा व व्हिडिओ पाहण्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.